हृदयविकार किंवा Heart अटॅक म्हटलं की बऱ्याचशा लोकांची झोप उडते, बऱ्याचशा लोकांना भरपूर भीती देखील वाटते. ते स्वाभाविक देखील आहे, कारण ज्या रुग्णाला अटॅक येतो तो रुग्ण आणि त्याचे नातेवाईक यांचे शारीरिक, मानसिक, आर्थिक खूप हेळसांड होते, त्यांना खूप मनस्तापाला सामोरं जायला लागतं. पण बऱ्याचशा वेळेला आपल्या कानावर हे देखील पडतं, आम्हाला देखील रुग्ण येऊन सांगतात की आमच्या बाजूचा कोणी XYZ नावाचा व्यक्ती होता, त्याला अचानक अटॅक आला आणि अचानक तो देवाघरी गेला. असं अचानक काही घडतं का हो? तर असं अचानक काही घडत नाही. हृदयविकार येण्यासाठी शरीरामध्ये काही प्रोसेस घडत असते, जे आपल्या चुकीचा आहार, चुकीचा विहार, आपल्या काही चुकीच्या सवयी यामुळे दैनंदिन जीवनातील शरीरामध्ये सायलेंटली घडत असते आणि त्याचा परिणाम म्हणजे Heart अटॅक येणं हा असतो. त्यामुळे असे काही उपाय आहेत का की ज्यांनी आपण आपल्या हृदयाचं आरोग्य दीर्घकाल निरोगी ठेवू शकतो, आपल्या हृदयाला दीर्घायुष्य प्रदान करू शकतो, Heart अटॅक किंवा हृदयरोग यापासून आपलं रक्षण करू शकतो? तर नक्कीच असे काही टिप्स किंवा उपाय आहेत की ज्यामुळे आपण आपल्या हृदयाला दीर्घायुष्य प्रदान करू शकतो. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. Heart अटॅक म्हटलं की भीती वाटणं स्वाभाविक आहे, पण काही सोप्या 9 टिप्सचा जर उपयोग केला, या 9 सवयींचा जर वापर आपल्या आहार दैनंदिन जीवनात ठेवला तर नक्कीच आपल्या हृदयाला दीर्घायुष्य मिळू शकतं आणि आपल्याला हृदयरोगाचा धोका टाळता येऊ शकतो. पहिलं म्हणजे आपलं शुगर म्हणजे Diabetes आणि ब्लड प्रेशर नियमित ठेवणं किंवा कंट्रोलमध्ये ठेवणं. बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडेल की डायबिटीजचा, ब्लड प्रेशरचा हृदयरोगाशी काय बरं संबंध? तर खूप जवळचा संबंध आहे. बऱ्याचशा वेळेला Diabetes अनकंट्रोल असतो, BP uncontrol असतं, पण कायमस्वरूपीसाठी गोळी घ्यायला लागेल किंवा हे शुगरचं चक्कर का मागे लागली म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, आपण व्यवस्थित औषधं घेत नाही, व्यवस्थित वैद्यकीय सल्ला घेत नाही आणि त्याचाच परिणाम म्हणून भविष्यामध्ये आपल्याला Heart अटॅक येत असतो. त्यामुळे ज्यांना Diabetes आहे, ज्यांना उच्च रक्तदाब आहे, अशा लोकांनी आपलं शुगर आणि BP हे मेंटेन ठेवणं आवश्यक आहे. योग्य वैद्यकीय सल्ला घेणं त्यासाठी गरजेचं आहे. दुसरा पॉईंट म्हणजे स्मोकिंग जर करत असू तर ते स्टॉप करणं अत्यंत आवश्यक आहे. मग ते स्मोकिंग ॲक्टिव्ह असू दे किंवा पॅसिव्ह असू दे. ॲक्टिव्ह स्मोकिंग म्हणजे विडी, सिगरेट हे स्वतः त्याचं सेवन करणं आणि पॅसिव्ह म्हणजे जो सेवन करत आहे त्याच्या संपर्कात आपण सतत राहणं. हे ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह स्मोकिंग दोन्ही आपल्यासाठी घातक आहे, आपल्या हृदयातील रक्तवाहिन्यांसाठी ते घातक आहे. त्यामुळे स्मोकिंग जर होत असेल तर ते स्टॉप करणं गरजेचं असतं. तिसरा टिप्स म्हणजे शरीरातील मायक्रोन्यूट्रिएंट्सचं प्रमाण व्यवस्थित ठेवणं.
म्हणजे व्हिटॅमिन B12 असेल, फॉलिक ॲसिड असेल, व्हिटॅमिन D असेल, आपल्या शरीरातील HB असेल. हे HB जरी कमी असेल म्हणजे ॲनिमिक पेशंटला देखील हृदयरोगाचा धोका अधिक असतो. त्यामुळे हे जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत याचं प्रमाण व्यवस्थित ठेवणं गरजेचं असतं, नियमित ठेवणं गरजेचं असतं. जर ते कमी असतील तर ते चेक करून आपल्याला समजून येतं की हे आपल्या शरीरामध्ये कमी आहे. योग्य वैद्यकीय सल्ल्याने ते वाढवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असतं. चौथं टीप म्हणजे व्यायामाला आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनवणं गरजेचं आहे. म्हणजे व्यायाम हा अत्यंत आवश्यक आहे. साधारण 30 ते 45 मिनटं व्यायाम दररोज करणं गरजेचं आहे. मग तो व्यायाम कार्डिओ रेस्पिरेटरी एक्झरसाईज असू दे, वॉकिंग असू दे, ब्रिस्क वॉकिंग असू दे, जॉगिंग असू दे, योगासन, ध्यानधारणा, प्राणायाम याचा देखील समावेश करणं गरजेचं आहे. व्यायामामुळे हृदयाला बल मिळतं. आता व्यायाम किती करावा, तर आपली शारीरिक क्षमता किती आहे यानुसार व्यायाम करावा. आयुर्वेद असं सांगतो की अर्धशक्ती व्यायाम करणं गरजेचं असतं. अर्धशक्ती म्हणजे आपल्याला दम लागलेला आहे, कपाळावर घाम येत आहे, आता पुढे आपण करू शकत नाही असं वाटत आहे, हे अर्धशक्ती व्यायाम झाला, तिथे स्टॉप करणं गरजेचं असतं. अजून एक पॉईंट पुढचा सांगायचा झाला तर नियमितप्रमाणे झोप पूर्ण होणं गरजेचं आहे. जर झोप पूर्ण होत नसेल तर आपल्या शरीरामध्ये खूप बदल घडत असतात, शरीरामध्ये फ्री ऑक्सिडेटिव्ह रॅडिकल्स वाढत असतात. त्यामुळे पुरेशी रात्रीची झोप घेणं गरजेचं आहे आणि दिवसा झोपणं टाळणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. पुरेशी झोप जर मिळाली तर शरीर आणि मन दोन्ही देखील सुदृढ राहतं, तसंच हृदय देखील सुदृढ राहतं. पुढचा एक पॉईंट सांगायचा झाला तर शाकाहार प्रिफर करणे. म्हणजे नॉनव्हेज पूर्ण बंद करा असं म्हणत आहे का, तर नाही, पण आहारामध्ये फायबरचं प्रमाण जास्त प्रमाणात हवं आहे. जर नॉनव्हेज आहारामध्ये अधिक प्रमाणात होत असेल तर त्या नॉनव्हेजबरोबर सलाडचं प्रमाण देखील आहारामध्ये जाणं गरजेचं आहे, ज्याने ते समतोल राखला जातो. म्हणजे एक प्रकारे बॅलन्स्ड डाएट घेणं गरजेचं आहे. आहारामध्ये फक्त प्रोटीन्स किंवा फक्त कार्ब्स असं न घेता प्रोटीनबरोबर म्हणजे नॉनव्हेजबरोबर कार्ब्स, सलाडचं प्रमाण देखील होणं गरजेचं आहे आणि इतर वेळेस देखील आहारामध्ये सलाडचं प्रमाण असणं आवश्यक आहे. अजून एक पण मानसिक ताणतणावाचं व्यवस्थापन होणं गरजेचं आहे. मानसिक ताणतणाव आणि हृदयरोग खूप जवळचा संबंध आहे, कारण मनामध्ये जर डिस्टर्बन्स असेल, मन जर डिस्टर्ब असेल, सतत अँझायटी, स्ट्रेस अशा कंडिशन असेल तर त्यामुळे हृदयरोगाचा धोका अधिक प्रमाणात वाढतो. आता या मानसिक ताणतणाव नियमन करण्यासाठी ध्यानधारणा, प्राणायाम याचा योग्य सल्ल्याने वापर करणं गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच मानसिक ताणतणाव व्यवस्थापन होतं आणि हृदय देखील त्यामुळे निरोगी राहू शकतं.
आठवा एक पॉईंट सांगायचा झाला तर तो म्हणजे हायड्रेटेड राहणं. म्हणजे अधिक प्रमाणात पाणी प्या असं मी सांगत नाही आहे, भरपूर पाणी प्या असं देखील सांगत नाही आहे. जेवढी आपली तहान आहे, जेवढं आपल्याला पाण्याची गरज आहे त्यानुसार शरीरामध्ये पाणी पिणं गरजेचं आहे. जसं की आपण खूप कष्टाचं काम करत आहोत, हार्डवर्क करत आहोत, आपल्या पाण्याची गरज अधिक आहे, त्यावेळेस ते पाणी मिळणं गरजेचं आहे. किंवा आपण ACमध्ये बसलेलो आहोत, फॅनखाली बसलेलो आहोत, आपल्या पाण्याची गरज कमी आहे, त्यावेळेस आपल्या त्या गरजेनुसार पाणी भेटणं आवश्यक आहे. काही कंडिशन्स आहेत जसं की हार्ट फेल्युअर असेल, क्रॉनिक किडनी डिसीज असेल, अशामध्ये पाण्याचं व्यवस्थापन अधिक महत्त्वपूर्ण असतं. इथे कमी पाणी पिण्याचा सल्ला देखील दिला जातो. योग्य वैद्याच्या सल्ल्याने ते नियमित करणं गरजेचं आहे. पण हायड्रेटेड राहणं म्हणजे पाण्याचं प्रमाण शरीरामध्ये व्यवस्थित ठेवणं हे तितकंच गरजेचं आहे. नववा एक पॉईंट तो म्हणजे बऱ्याचशा वेळेला प्रश्न पडेल की आपल्याला आपले वैद्य किंवा डॉक्टर असं का सांगत आहेत की लिव्हर फंक्शन चेक करून घ्या, किडनी फंक्शन चेक करून घ्या, आपल्याला आता हृदयरोग आहे. पण liver function test, kidney function test याचा हृदयाशी खूप जवळचा संबंध आहे. समजा की लिव्हरमध्ये काही फॅटी चेंजेस असतील, फॅटी लिव्हर असेल, मग ते अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिसीज असू दे किंवा non alcoholic fatty liver disease असू दे, याचा हृदयावर फार परिणाम होत असतो. हृदयरोग होण्यास हे फॅटी चेंजेस कारणीभूत ठरत असतात. त्यामुळे योग्य वैद्याच्या सल्ल्याने लिव्हर फंक्शन टेस्ट आणि किडनी फंक्शन टेस्ट करून घेणं गरजेचं असतं. तसंच जर त्याच्यात काही चेंजेस असतील तर ते व्यवस्थित करणं, ते नॉर्मलला आणणं देखील तितकंच गरजेचं आहे. या 9 टिप्सचा जरी आपण व्यवस्थित फॉलो केलं तर आपलं हृदय दीर्घकाळ निरोगी राहू शकतं. फक्त योग्य सल्ला आणि मार्गदर्शनाची गरज असते. धन्यवाद.